नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सूर्यगीत करिअर अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण रायगड जिल्हा पोलीस शिपाई पदांचा कट ऑफ बघ लागलेला आहे. तर तो कट ऑफ कास्ट वाईज कसा कट ऑफ लागले ते सर्व बघणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सगळ्यांना एकच सांगू इच्छितो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कोणी जायचं नाही आणि चॅनल सबस्क्राईब करायचं. जसे पण अपडेट असेल तसं मी या चॅनलवर देत राहतो, त्यामुळे सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून जायचं आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट कास्ट आहे ओपन. ओपनमध्ये आता इथं बघा सगळ्यांनी ओपन कास्टचा कट ऑफ. आता जे पण मुलं 50 मार्कावाले आहेत अदर कास्ट, त्यामध्ये SEBC असून दे, NTC असून दे, ST असून दे, ST असून दे, ओपन असून दे, NTP असून दे, OBC असून दे, जे पण मुलांना 50 मार्क असतात त्याला ओपनमधून घेतात. जर समजा ST कास्टचं मेरिट लागलं 30 आणि ओपनचं लागलं 47 आणि त्या मुलाला जर समजा 48, 49, 50 या तिन्हीमधील किती जरी मार्क असेल तर त्याला ओपनमधून घेतात. तर ओपनचा कट ऑफ लागलेला आहे मुलांचा, तर किती मार्काचा आहे? 47 मार्काचा ओपनचा मुलांचा कट ऑफ गेलेला आहे. तर इथं बघितलं आपण तर किती 47 मार्कांचा ओपनचा कट ऑफ लागलेला आहे मुलांचा, आणि मुलींचं बघितलं तर 40 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे मुलींचा ओपनचा. म्हणजे अदर कास्टवाले ज्यांना पण 40च्या प्लस मार्क आहेत ते सगळे ओपनमधून घेतलेले आहेत. कुठून? ओपनमधून, अदर कास्ट. आता ST caste 41वाली मुलगी ओपनमधून घेतली, SC caste ओपनवाली मुलगी 41मधून घेतली. तसंच बाकीच्या आता कास्टचं पण बघणार आहोत. तर इथं आहे SC caste. आता SC कास्टचा मुलगा बघितला आपण, टॉपचा मुलगा किती आहे? 45 मार्क SC कास्टमध्ये. आता SC कास्टचं मेरिट किती लागलेले? तर SC कास्टचं मेरिट लागले 38 मार्क. आणि SC कास्टमध्ये इथं बघितलं ना तर मुलगी एकच आहे 25 मार्कावर, तर तिला फक्त क्वालिफाईंग मार्क घेतलेले, तिने पास झालेले. आता तिला फक्त पेपरला मार्क घेणे पासिंग. जर तिने पेपरला 40 प्लस 41 जरी मार्क घेतले तरी पोलीस, म्हणजे किती? फक्त 65 66 मार्कावर पोलीस होणार आहे ती मुलगी ST SC कास्टवाली. तर ST बघितलं आपण कास्ट, SC ST कास्टमध्ये टॉपचा पोरगा किती? 45 मार्काचा टॉपचा आहे. ST कास्टमध्ये जेवढे पण 47 मार्कवाले मुले, 46 47वाले, ते सगळे ओपनमध्ये गेले आहेत. म्हणून इथं टॉपचा मुलं किती? 45 मार्कावाले. तर STचं मेरिट बघितलं तर आपण किती लागलेले? तर ST कास्टवाल्यांचं मेरिट लागलेले 41 मुलांचं मेरिट लागलेले ST caste. आता ST caste मुलींना एक जागा नसल्यामुळे मुलगी एक पण नाही येत. तर VJ caste बघितले आपण, VJ caste, तर VJ कास्टमध्ये टॉपचा मुलं किती? 46 मार्काचा आहे. तर VJ मेलचं मेरिट किती लागलेले? तर VJ कास्टचं तर 41 44 मार्काचं VJ कास्टचं मेरिट लागले. किती? तर 44 मार्काचं मेरिट लागले VJ caste. तर पुढची कास्ट बघितली आपण NTB. NTB कास्टमध्ये टॉपचा पोरगा किती? 45 मार्काचा टॉपचा पोरगा आहे. तर त्यांचं मेरिट किती गेलेलं आहे? तर लास्टचा पोरगा 43 मार्काचा NTB. म्हणजे NTBचं मेरिट किती लागले मुलांचं? तर 43 मार्काचं मेरिट लागलेले NTB caste. पुढचा मुलगा आपला एकाच दहाप्रमाणे मुलं घेतात, त्याच्यामुळे असं मेरिट लागते. आता NTC caste बघितले, टॉपचा मुलं किती? 46 मार्काचा आहे मुलगा टॉपचा. आता 47, ज्याला पण 47 मार्क आहे ते ओपनमध्ये गेलेला आहे मुलगा ह्यातला, त्याच्यामुळे 46वाला टॉपचा मुलगा आहे. आता हे NTC कास्टमध्ये बघितलं आपण तर मुलांचं मेरिट किती लागले NTC? तर 44 मार्काचं मुलांचं मेरिट लागलेलं आहे. आता मुलींना जागा नसल्यामुळे मुलगी नाही आहे. आता 18 18 मुलं टोटल घेतलेले ते NTC कास्टला. आता OBC बघितलं, आता OBC कॅटेगरीमध्ये बघितलं तर 46 मार्क टॉपचा मुलगा आहे. 47वर मुलगा ओपनमध्ये गेल्यामुळे 46मध्ये टॉपचा मुलगा इथं राहतो. तर OBCचं मुलांचा कट ऑफ बघितला आपण तर किती लागलेला आहे मुलांचा कट ऑफ? तर मुलांचा OBC कास्टवाल्यांचा लागलेले 42, म्हणजे 42चा लास्टचा पोरगा घेतलेला आहे. एकूण 90 मुलं घेतलेली आहेत OBCवाले चालक पदासाठी रायगड. आणि मुलींचा कट ऑफ बघितलं तर किती आहे? 27 मार्कांचं लागलेलं आहे मुलींचं कट ऑफ. इथं बघितलं आपण तर किती? 27 मार्काचं OBC caste मुली घेतलेली शेवटची. आता OBCमध्ये फक्त एकच, सॉरी, OBCमध्ये किती? फक्त एकच. आता 33 मार्काला टॉपची मुलगी, त्यामुळे त्याला बाकीचे जे पण 45 47 वाले आहेत ते ओपनमध्ये गेलेले आहेत. म्हणजे टोटल मुली किती घेतलेली? चार मुली घेतलेली आहेत. लास्टची मुलगी किती? 27 मार्काची OBC mark, OBC कास्टची. अशा प्रकारे OBCचं मेरिट लागलेलं. तर SEBC कास्टचं बघितलं आपण, SEBCचा टॉपचा मुलगा किती? 46 मार्काचं घेतलेलं आहे. तर त्यांचं मेरिट किती गेलेलं आहे SEBC कास्टवाल्यांचं? तर मुलांचं मेरिट बघितलं तर आपण किती गेलेले? तर 42 मार्कांचं SEBC कास्टचं मुलांचं मेरिट लागले. आता इथं बघितलं आपण एक सर्व्हिसमॅन SEBC कास्टमध्ये एकच आहे, म्हणजे हा पण त्या मुलीसारखाच आहे. 39 मार्क यांनी मार्क घेतलेले 39. आता क्वालिफाईंग मार्क यांना 40+ घेणे, म्हणजे एवढ्या मार्कावर ते पोलीस आहेत. मुलींचं बघितलं SEBC कास्टचं तर किती मार्काचं मेरिट लागले? 27 मार्काचं मुलींचं मेरिट लागले. SEBC caste 27. SEBC total किती घेतलेले SEBCमध्ये? तर 60 मुलं मुली घेतलेले एक्समॅन धरून. आता EWS बघितले, शेवटची कास्ट आपण EWSमध्ये, तर टॉपचा मुलगा इथे 44 मार्काचा टॉपचा मुलगा आहे. आता बाकीचे जे पण 46 47 मार्कावाले ते ओपनमध्ये गेलेले. तरी EWSमध्ये ननचं म्हणजे नन म्हणजे काय, त्यांना कोणचंच आरक्षण नाही. तर मुलांचा कट ऑफ किती लागलेले EWS कास्टमध्ये? तर मुलांचा कट ऑफ लागलेले 28 मार्क फक्त.
जे शेवटचा मुलगा आहे तो किती? 28 मार्काचा आहे. म्हणजे 25 मार्काला क्वालिफाईंग असतो, म्हणजे पास होण्यासाठी कमीत कमी 25 मार्क लागतात. तर EWSचं मुलांचं मेरिट किती लागले? तर 28 मार्काचं मेरिट लागले. आणि त्यातमध्येच ओपन बघितलं आपण, तर ओपनचं मेरिट किती लागलेलं आहे? 47 मार्क. अशा प्रकारे टोटल कट ऑफ आहे. आता ज्या पण मुलं इथं मेरिटमध्ये बसलेले आहेत, त्यांनी पुढचं पेपर्स आहे ना चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. आणि मी एकच सजेशन देऊ इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त मागच्या वर्षीच्या क्वेश्चन पेपरवर भर द्यायचा आहे, कारण जास्तीत जास्त बघितलं ना प्रश्न रिपीटेड झालेले आहेत. अशा प्रकारे मेरिट लागलेलं आहे तुम्ही. तर सर्वांनी चांगला अभ्यास करायचा आहे आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.